त्याच्यावरून रस्ते केल्यामुळे ब्लॉकेजेस झालेले आहेत, पाण्याचा फ्लो राहिलेला नाही. अनेक ठिकाणी असंही लक्षात आलं की जिथे रस्त्यावर फ्लो ठेवण्यासाठी जी जी मोठी जाळी असते, ते आउटलेट असतं, ते आउटलेटही रस्त्यावर सिमेंटवर कव्हर करून, म्हणजे आउटलेटच बंद झाली आहेत सगळे. जे एकीकडे नाले बंद झाले, दुसरीकडे आउटलेट झाले. त्यामुळे घाईघाईनी केलेल्या विकासामध्ये एवढ्या मोठ्या चुका झालेल्या आहेत. आणि डेटा सांगतोय, ज्याची आम्ही क्लॅरिफिकेशन मागितलेलं आहे पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडे, की एकूण 50 ठिकाणी नाले ब्लॉक केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज पुण्यामध्ये हा कुठलाही विचार न करता, म्हणजे डेव्हलपमेंट घाईघाईनी केल्यामुळे हा प्रचंड पुणेकरांचं नुकसान होताना आपल्याला दिसतंय. खड्डे अनेक ठिकाणी वाढलेले आहेत, फुटपाथ व्यवस्थित नाही झालेले आहेत, रस्त्यांचा ज्या अँगल्स ज्या पद्धतीने टेक्निकली साऊंड रस्ते हवेत तसे झालेले नाही आहेत, आउटलेट्स नाही आहेत. त्यामुळे हा सगळा जो मोठा स्मार्ट सिटीचा इम्पॅक्ट करण्याचा एक प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न 7 वर्ष जे सत्तेमध्ये ते करतायत, has been a complete failure.
सोसायट्यांमधलं कॉन्क्रिटिंग याच्यावर काही चर्चा झालेली आहे?
याच्यावरही आम्ही त्यांना प्रश्न विचारले. आणि मेन रस्त्यावर म्हणजे फार लांब कशाला जायचं, सिंहगड रस्त्याचं उदाहरण तुम्ही बघा, तिथे आज सकाळी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी स्वतः अभ्यास करून अनेक ठिकाणी आउटलेट शोधून काढले. आता ते जर आउटलेट शोधून काढू शकतात तर पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन का नाही करू शकत? हे मग नागरिकांचं काम आहे. जर नागरिकांचं काम असेल तर आम्ही करतो ते उद्यापासून. मग पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आम्ही भरलेला टॅक्स, करोडो रुपयाचा टॅक्स PMC सगळ्यांकडून घेतं, मग ते पैसे जातात कुठे? नाले साफ करण्याचं सगळ्यात मोठं कॉन्ट्रॅक्ट इथे देण्यात आलं, मग तो पैसे किंवा नाले साफ का नाही झाले? मग ते पैसे गेले कुठे? कोण आहेत हे कॉन्ट्रॅक्टर? त्यांची इन्क्वायरी ब्लॅकलिस्ट का नाही त्यांना करत? या बाबतीत गडकरी साहेबांचं मी आवर्जून कौतुक करीन. जेव्हा जेव्हा एखादा रस्ता डिले होतो, गडकरी साहेब त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करतात. हा अनुभव माझा आहे. नऱ्यात ते जो साताऱ्याला रस्ता जातो तिथे डिले झाला होता, त्यांनी तिथला कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केला होता. मग पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये अशा घटना का नाही होत? जर सार्वजनिक आम्ही हे मागणी फक्त पारदर्शक कारभारासाठी करतो.
ताई, 11 कोटीचे टेंडर पावसाळी पूर्व कामांसाठी काढले गेले, 23 टेंडर काढले गेले.
क्षेत्रीय कार्यालय म्हणतं की हे आम्ही काढले नाही, हे मुख्य खात्याने काढले. मुख्य खातं म्हणतं की क्षेत्रीय कार्यालयाने जबाबदारी घेतली. ह्या दोघांच्या मध्ये पुणेकरांचा हाल जे झालेले, याला काय आयुक्त काय म्हणतात?
याच्यावर SIT स्थापन करावी ही आमची मागणी आहे. 11 कोटी रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट जर दिला असेल आणि त्याची अकाउंटेबिलिटी राहत नसेल, पारदर्शक अकाउंटेबिलिटी आपल्याला मिळाली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे, कारण का सातत्याने मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की सगळ्यात ज्या महाराष्ट्रात वाईट गोष्टी होतात त्या आपल्या पुण्यातच कशा होत्यात. ड्रग्सचा साठा पुण्यातच, डॉक्टर ते कुठले तरी जे ड्रग तस्करी करतात ते हॉस्पिटलमधून पळून जातात पुण्यातच. इथे पॉश गाडीचा जो ॲक्सिडेंट होतो त्याच्यात रक्ताची बदलाबदली होते ते पण पुण्यातच. ससूनचं एक तर नाव खराब करतायत हे काही थोडक्या लोकांच्या या उद्योगांमुळे. त्यानंतर आता सगळ्यात जास्त पाणी तुंबलंय पुण्यामध्येच. लोकांचे धंदे तुम्ही प्लीज जाऊन बघा, व्यवसाय किती अडचणीत आले सिंहगड रोडला. आम्ही आता त्यांचं दुःख पाहून आले. छोटे छोटे टेलरचं काम असेल, कपड्याचं काम असेल, हे सगळे छोटे व्यवसाय करणाऱ्या आमच्या भगिनी, कमरे इतकं पाणी त्यांच्या दुकानांमध्ये, कोण भरपाई देणार? आम्ही भरपाईची मागणी केली ते आम्ही भरपाई, आता जबाबदार कोण आहे? छोटे व्यवसाय करणाऱ्या आमच्या या महिला भगिनींनी लोन्स घेतलेत बँकेत, सोसायटीतून लोन घेतले, कसं आता ते पैसे भरणार? ते जप्ती येईल त्या महिलांवर, त्या सगळ्या कामावर. कोण आहे याला जबाबदार?
ताई, याला पालकमंत्री जबाबदार आहेत का आणि पालकमंत्र्यांची बदलावी करावी अशी मागणी आहे का?
महाराष्ट्राचं सरकार आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन जे जे आहे त्याच्यात त्यांची ही सगळी नैतिक जबाबदारी आहे. आणि मी आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की पुण्याकडे कोणीतरी लक्ष दिलं पाहिजे प्रशासनातून, कारण का पुण्याला आता मदतीची गरज आहे. कारण हे सातत्याने पुण्यातच होतंय, रोजच्या हेडलाईनमध्ये पुणंच कसं असतं. आणि आज आमच्या ताई आलेल्या आहेत तिथे, त्या 10 दिवसापूर्वी कुठे गेल्या? ताई कुठे गेल्या? मागे आहेत, बोलवा त्यांना. त्यांनी 10 दिवसापूर्वी 3-4 वेळा त्या पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला भेटलेल्या आहेत. त्यांची जमीन ही घेतली गेलेली आहे. मीता ते कुठे गेल्या?
मागे.
जमीन घेतली गेली त्यांच्याकडून. त्यांनी कित्येक वेळा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला न्याय मागितलाय. आता त्यांनी मला शब्द दिलाय की 1 तासाच्या आत ते आम्हाला माहिती देत. आता बघूया काय होतं.
नाही, पण सातत्याने पुणे शहराचंच नाव गुन्हेगारी असेल किंवा मग पावसाळ्यातील असे सगळे प्रश्न असतील, पालकमंत्री कुठेही दिसत नाहीयेत. आता निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत, तरी सुद्धा अजितदादा पुण्यामध्ये या
ते त्यांनी पाहणी दौरा केला नाही.
मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही प्रशासनाला विचारला तर जास्त योग्य राहील.
प्रश्नासंदर्भात आलेले.
पण दादांचं लक्ष नाही असं वाटतंय का तुम्हाला जिल्ह्याकडे, शहराकडे?
तुम्हाला हे सगळे प्रश्न प्रशासनाला विचारावे लागतील.
All right. As far as Pune is concerned,
no, Marathi खत्म होने दो एक बार.
त्याच्यामध्ये जे सगळे टेंडर काढले जातात
नाले सफाई किंवा पावसाळी गटारांची स्वच्छता हे जवळपास 40%, 50%, 55% एवढे बिलं जातात आणि ह्याच्यावर कुठलंही नियंत्रण ठेवलं जात नाही. तर आयुक्त आणि अतिरिक्त तर पूर्णपणे नवीन आहेत, त्यांना खोटी माहिती दिली जाते की 123 पॉईंट आम्ही स्वच्छ केलेले आहे, पण शहरातल्या बहुतांश पावसाळी लाईनचे चेंबर स्वच्छ झालेले नाही आहेत, जशा तशी माती तिथंच आहे. नाल्यांमध्ये गाद्या सापडतात, ड्रम सापडतोय आणि हे म्हणतात की नाले सफाई 80-90% झाली. ह्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
त्याच्यानंतरचा कचरा पण कुठे दिसत नाही टाकलेला.
हे पैसे जातात कुठे?
बरोबर, कचरा पण कुठे दिसत नाही.
टॅक्स आम्ही भरतो, प्रत्येक नागरिक टॅक्स भरतो, आणि मग त्या टॅक्सचं पुढे काय होतंय, पैसे जातात कुठे? हाच तर प्रश्न आम्ही पहिल्या दिवसापासून विचारतोय. हे हक्काचं पुणेकरांनी टॅक्स भरल्यावर एक त्यांना काहीतरी सर्व्हिस मिळाली पाहिजे. का अनेक ठिकाणी पाणी पोचत नाही, पाणी पोचलं तर ते त्यांच्या डायरेक्ट घरातच जातं. आणि सगळ्या इलिगल गोष्टी, कात्रज चौकाचं मी उदाहरण देते तुम्हाला, त्याची पण आता आम्ही विनंती केली आहे. कात्रज चौकामध्ये रोज ट्रॅफिक असतो, एन्क्रोचमेंट काढा तिथलं सगळं, का काढलं जात नाहीये? अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला पुणे शहरातली सांगू शकते.
ज्या ज्या भूमिगत गटारातून किंवा नाल्यांमधून पाणी वाहून जायला पाहिजे त्या गटारामध्ये आता ब्रिजमोहननं काढलेला व्हिडिओ आहे अक्षरशः, त्याच्यामध्ये त्या सगळ्या केबल्स अनधिकृत टाकलेल्या आहेत. म्हणजे पुणे शहरातलं ज्या काही इलिगल वेगवेगळे कनेक्शन्स आहेत ते कुणाच्या आशीर्वादानं होतं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला का? आणि ज्या
अर्थातच आम्ही सगळे व्हिडिओ त्यांना दाखवले, पाठवले, ट्विट पण केले.
आणि दुसरा प्रश्न, JM रोडला पाणी कधी साठत नाही, त्याच्या खाली डक्ट सिस्टीम केली आहे, तशी सिस्टीम मग बाकी पुणे शहरात का नाही केली?
हाच तर प्रश्न कॉर्पोरेशनला विचारला पाहिजे ना, हेच तर विचारायला आम्ही आलोय. कारण का आज पुण्याकडे कुणा प्रशासनात जे आहे त्यांचं कुणाचंही लक्ष नाही. मी सकाळी म्हणले की हिंजवडीमधल्या 35 ते 40 कंपनीज बाहेर जातात, याच्यासाठी काय केलं या सरकारने? पवार साहेब आता उतरले त्याच्यामध्ये.
आणि मागच्या वर्षी एक खड्डा दाखवा आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला 5,000 रुपयाचा दंड असं केलं होतं. या वर्षी तशी वेळ येऊ शकणार आहे का पुणेकरांना?
का आता फ्लडिंगच आहे, कुठेही दंडच दंड आहे. मग एक खड्डा नाही, खड्डेच खड्डे.
सगळे कॉन्ट्रॅक्टर ब्लॅक.
ताई, तुम्ही आता उद्योगाबद्दल बोलला. आताच उदय सामंत असं म्हणाले की एक खोटा नरेटिव्ह सेट हा विरोधकांकडून केला जातोय, कोणतेही उद्योग बाहेर गेलेले नाही, हिंजवडीमधले जे उद्योग आहेत ते पुणे जिल्ह्यातच शिफ्ट झालेले आहेत. विनाकारण तुम्ही जर खोटी अफवा आहे ती पसरवताय. पवार साहेबांना सुद्धा त्यांनी असं म्हटलं की तुमचे जे राजकीय नेते आहेत त्यांना सांगा उद्योगासंदर्भात पुढे यायला, असंही ते म्हणालेले आहेत.
Data speaks for itself. फॉक्सकॉनचा data माझा आहे का चॅनलचा आहे की नाही? मग काय माझा क्रिएटेड डेटा नाही आहे. फॉक्सकॉनची कंपनी गेली की नाही? आणि माझ्याकडे आहे सगळा डेटा आहे, मी तुम्हाला डेटा शेअर करेन.
ते म्हणतात खोटा नरेटिव्ह सेट करते.
नॅरेटिव्ह सेट कसं करू शकता? असं सेट होईल का? असं खोटं, एक तर आम्ही रामकृष्ण हरिवाले, आम्ही खोटं, मी तर खोटं बोलतच नाही. माझं खुलं चॅलेंज आहे कोणालाही. सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है. मी म्हणत नाही, दिल्लीचे भारतीय जनता पक्ष म्हणतं, ऑन रेकॉर्ड.
आयुक्तांना भेट देऊन काय काय सूचना दिल्या साधारण?
बसलेले आहेत आणि त्यांची तब्येत खालावल्याची माहिती समजते.
मला असंवेदनशील महाराष्ट्राचं सरकार आहे. या राज्यातला एक नागरिक न्याय मागतोय, त्यांची नैतिक जबाबदारी नाही आहे त्यांच्याशी जाऊन बोलणं, त्यांना विनंती करणं. हे घरं फोडणं, इलेक्शन आणि आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि ED. आता तर म्हणतायत आमचे 240, आता आम्ही 300 करणार आहे. आता कुठून आज 60चा नंबर आलाय मला माहिती नाही. मग परत इन्कम टॅक्स, CBI, ED, घरं फोडा, पक्ष फोडा, दुसरा कसा नंबर वाढणार एक. आणि ती तोडफोड करण्यापेक्षा पुण्याकडे थोडं लक्ष दिलं, हिंजवडीकडे थोडं लक्ष. दुधाचा भाव पडलाय ग्रामीण भागात आणि शहरामध्ये वाढलाय, कांद्याचा भाव, ह्याच्याकडे कधी लक्ष देणार आहे सरकार?
नाही, राज्य सरकार स्मार्ट मीटर आता बसवणार आहे. जवळपास 2 कोटी घरांमध्ये हे स्मार्ट मीटर बसवले जातील. नागरिकांचा याला विरोध होताना पाहायला मिळतोय, तर आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
नाही नाही, एक तर आम्हाला प्रपोजल तर समजलं पाहिजे एक. आणि स्मार्ट सिटीचं काय झालं तुम्ही डोळ्यांनी भोगताय, नुसते बघत नाही आहात. आता स्मार्ट काय स्मार्ट मीटरचा आता प्रपोजल आम्ही अनेक लोकांची मध्ये प्रचंड अस्वस्थता आहे त्याच्यात, त्याच्यामुळे कुठलाही बदल करताना रेटू नये अशी आमची विनम्र विनंती आहे सरकारला.
स्मार्ट मीटर.
ताई, काल तुम्ही केंद्रीय मंत्री जे झालेत पुण्याचे कालच, त्यांना एक सल्ला दिला होता की पुणेकरांना फायदा व्हायला पाहिजे, ठेकेदारांना नको. तर तो सल्ला त्यांच्या जिवारी लागला असं दिसतंय, कारण की त्यांनी एक फेसबुक पोस्ट केली आहे आणि तुम्हाला उद्देशून असं लिहिलंय त्याच्यात की जन्मताच ज्यांच्या तोंडात सोन्याचा चमचा होता त्यांनी तरी आम्हाला असं सांगू नये.
अरे इतना तो बनता है यार लोकशाही में, तो त्यांचा अधिकार आहे एक लोकशाहीमध्ये.
पण त्यांच्याकडून काही अपेक्षा पुण्यासाठी निश्चितपणे
माझ्या तर खूपच अपेक्षा आहेत. माझ्या अपेक्षा महाराष्ट्र सरकारनी विनय आमचा सगळा भंग केलाच आहे आणि केंद्र सरकारनी 5 वर्ष नाहीच ना काही केलं. आम्ही कुणाकडून अपेक्षा करायच्या? स्मार्ट सिटीसाठी आम्ही आग्रह केला होता की पिंपरी चिंचवड पण घ्या. 10 वर्षात काय स्मार्ट झालं? आपल्या शहराचं उलट आणखीन आपलं खराबच झालं शहर. ते बाई दुर्दैव आहे की जे आज सत्तेमध्ये आहेत आणि खूप मोठे मोठे आपल्याला प्रॉमिसेस करतात, ऑल प्रॉमिसेस ब्रोकन.
नाही, आज पवार साहेब बारामतीमध्ये आहेत.
अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून काल एक ठराव मांडलाय.
पवार साहेब बारामतीमध्ये आहेत, तर अनेक कार्यकर्ते असं म्हणतात की आता बारामतीत आहेत की तिथं कार्यकर्ते गोविंद बागेत करतात.
मला माहिती नाही याची. मी सकाळपासून याच दौऱ्यामध्ये आहे, त्याच्यामुळे पवार साहेबांना कोण भेटतं याची मला खरंच माहिती.
ताई, काल अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून ठराव मांडलाय की सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्यावं आणि त्यांना मंत्रिपद द्यावं.
ajitpawar गटाने पण काल सुनेत्रा पवारांना.
तुम्ही कसं पाहता या ठरावाकडे?
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना, त्यांनी राज्यसभा कुणाला द्यावी आणि मंत्रीपद कुणाला द्यावं, त्यांचा अंतर्गत प्रश्न.
तुम्हाला चांगलं वाटेल ना?
ताई, कालपासून एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. मेट्रो स्टेशन आहे, त्याच्या सगळ्या खिडकींना होल आलेली दिसते आहे.
लिफ्टमधनं पण पाणी गळतंय.
घाई घाईमध्ये टार्गेट्स करण्यासाठी लोकांना वेठीस धरण्याचं पाप हे दुर्दैवाने सातत्याने या सरकारकडून होत आहे. हे अतिशय चिंताजनक.
त्या कामाविषयी काय वाटतं तिथे दुर्घटना?
त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना. तुम्ही बघताय काल दौंडमध्ये काय झालं.
लिफ्टमधनं पाणी येतं.
दौंडमध्ये एक ब्रिज, नशीब आहे की ते इनकम्प्लीट होता आणि तो आत्ताच पडला. त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. मी कलेक्टरांना पत्र लिहिलंय. म्हणजे जे काम चालू आहे त्यातलाच एक ब्रिज पडून गेला, असं कसं होतं? याची इन्क्वायरी व्हायला नको. आपण सगळे टॅक्स भरतो, त्या पैशातून हे विकास करतात ना. मग प्रत्येक विकासामध्ये असंच घोळ आणि एंडलेस आहे, असं नाही की एखादी घटना आहे. हे म्हणजे it's a string of issues, सातत्याने या कामामध्ये प्रॉब्लेम.
ताई, आता तुम्ही आयुक्त.
आज साधारण पाहणी केली, त्याचा काही अल्टिमेटम दिलाय तुम्ही?
आम्ही त्यांना विनंती केली आहे की 8 दिवसामध्ये आम्हाला याचं सगळं माहिती काढून सुधारणा दाखवा. आमची काय मदत हवी असेल तर एक नागरिक म्हणून, पुणेकर म्हणून आम्ही सरकारबरोबरही काम करायला तयार आहे. कारण का प्रत्येक गोष्ट राजकीय नसते, आपले लोक भरडले जात आहेत, तर आमची ही सहकार्याची भूमिका राहील. पण या यांनी काहीतरी हालचाल तरी केली पाहिजे ना.
काही कात्रज कोंढवा रोडला परवाच्या पावसात एक मुलगी गेली खड्ड्यात पडून आणि पुन्हा पावसाचाच दोष असं म्हटलं जात आहे.
हो, आम्ही
याच्यावर काय ऍक्शन होणार आहे?
नाही, आम्ही त्याची इन्क्वायरी त्यांना करायला सांगितली आणि त्या कुटुंबालाही न्याय मिळाला पाहिजे. मला PMC commissioner म्हणाले की 8 दिवसात त्याचा जो काही रिपोर्ट येईल तो ते माझ्यावर शेअर करतील.
आणि 8 दिवसात जर पालिकेने काही जर
आंदोलन
काही 4 मुली त्या खड्ड्यात.
आणि 21 तारखेला आम्ही परत इथे बसणार आहे. आणि जर 8-10 दिवसात असाच कार्य जर ह्यांचं सगळ्यांचं दिसलं तर आम्ही मग रस्त्यावर उतरून आंदोलन करणार.
ताई, बारामतीचा दादा बदलणार आहे का? पवार साहेबांकडे काही बारामतीकर तरुणांनी अशी मागणी
मला खरंच याची माहिती,
युगेंद्र पवारांना तुम्ही ताकद द्या, आम्हाला बारामतीचा दादा आता बदलायचा आहे.
मला याची खरंच माहिती नाही. आदरणीय पवार साहेब बारामतीत आहे, तुम्ही तुमचा जो तिथला रिपोर्टर असेल त्याला सांगा, त्यांना विचारायला.
Shall we start in English?
Are we done with English? मराठीचं झालं का?
डन.
चलो चलो, 2 बजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.